लोक काय म्हणतात यापेक्षा मी स्वतः काय सिद्ध करतो हे माझ्या जिद्दीवर ठरत असतं. तर नमस्कार मित्रांनो, आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. आपण या व्हिडिओमध्ये present continuous tense म्हणजेच चालू वर्तमान काळाचा अभ्यास करणार आहोत. तर हा जो चालू वर्तमान काळ आहे तो चालू वर्तमान काळ कशा पद्धतीनं वापरायचा, कुठे वापरायचा या गोष्टींचा अभ्यास आपल्याला या व्हिडिओमध्ये करायचा आहे. आणि या चालू वर्तमान काळाची दररोज वापरली जाणारी जी वाक्य आहेत ती वाक्य देखील आपण पाहणार आहोत. मित्रांनो, सध्या मी एक कृती करत आहे. ती कुठली कृती आहे तर मी सध्या तुम्हाला शिकवत आहे. I am teaching now किंवा I am teaching you असं आपण ते वाक्य पाहतो. मग हे जे वाक्य आहे ते वाक्य आहे चालू वर्तमान काळाचं. आता ज्यावेळेस चालू असणारी स्थिती ज्यावेळेस आपण दाखवतो त्यावेळेस होणारा जो काळ आहे तो काळ म्हणजेच चालू वर्तमान काळ असतो. हा जो चालू वर्तमान काळ आहे या चालू वर्तमान काळामध्ये आपल्याला एखादी कृती सांगायची आहे, जी कृती सध्या आपण करत आहोत, अशा प्रकारची कृती सांगण्यासाठी चालू वर्तमान काळाचा उपयोग करतात. त्यानंतर सध्या सुरू असलेली पण तात्पुरती कृती दर्शवण्यासाठी देखील हा काळ वापरतात. याशिवाय आत्ता घडत असलेला बदल किंवा चालू प्रक्रिया, जसं की मी तुम्हाला शिकवत आहे ही चालू प्रक्रिया आहे, अशा प्रकारची प्रक्रिया सांगण्यासाठी देखील या काळाचा उपयोग करतात. तर या काळाचं सूत्र जे आहे त्या सूत्राचा अभ्यास करू. सुरुवातीला आपण कर्ता घेतो. सुरुवातीला कर्ता घेतल्यानंतर आपण सहाय्यकारी क्रियापदाचा वापर करतात, जसं की I am, आयसाठी आपण ॲम हे सहाय्यकारी क्रियापद वापरलं. त्यानंतर क्रियापद घेतात, जसं की मी या ठिकाणी स्पीक हे क्रियापद घेतलं. मग स्पीक क्रियापद घेतल्यानंतर त्या क्रियापदाला ING लावायचं. मग काय झालं वाक्य, I am speaking. I am speaking म्हणजे मी काय करत आहे, बोलत आहे. अशा प्रकारची जी वाक्य आहेत ती वाक्य सांगण्यासाठी किंवा बोलण्यासाठी हा जो काळ आहे present continuous tense, या प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सचा उपयोग करतात. मित्रांनो, त्याचं स्ट्रक्चर जे आहे ते आहे S plus am is are plus V plus ING plus O. हा जो present continuous tense आहे या प्रेझेंट कंटिन्युअस टेन्सची अगदी सोपी वाक्य जी आहेत ती सोपी वाक्य आपण आता पाहणार आहोत. एक एक करून आपण ते वाक्य पाहू. तर चला ही वाक्य पाहूयात. मित्रांनो, पहिलं वाक्य आहे I am writing a letter. मी एक पत्र लिहित आहे. I am eating food. मी जेवण खात आहे. I am drinking water. मी पाणी पित आहे.
I am learning English. मी इंग्रजी शिकत आहे. पहा, म्हणजे तुम्ही इंग्रजी शिकत आहात. जर तुम्हाला म्हणायचं असेल मी इंग्रजी शिकत आहे, तर त्यासाठी आपल्याला असं म्हणता येईल, I am learning English. मी इंग्रजी शिकत आहे. त्यानंतर I am doing my work. मी माझे काम करत आहे. I am watching a movie. मी एक चित्रपट पाहत आहे. I am using my phone. मी माझा फोन वापरत आहे. He is playing cricket. तो क्रिकेट खेळत आहे. He is reading a newspaper. तो वर्तमानपत्र वाचत आहे. He is driving a car. तो कार चालवत आहे. He is writing an exam. तो परीक्षा लिहित आहे. He is buying vegetables. तो भाजी खरेदी करत आहे. She is cooking food. ती स्वयंपाक करत आहे. She is washing clothes. ती कपडे धुत आहे. She is teaching students. ती विद्यार्थ्यांना शिकवत आहे. She is watching TV. ती TV पाहत आहे. She is cleaning the room. ती खोली साफ करत आहे. We are learning grammar. आम्ही व्याकरण शिकत आहोत. We are doing homework. आम्ही गृहपाठ करत आहोत. We are watching a match. आम्ही सामना पाहत आहोत. We are preparing notes. आम्ही नोट्स तयार करत आहोत. We are waiting for the bus. आम्ही बसची वाट पाहत आहोत. You are reading this message. तू किंवा तुम्ही हा मेसेज वाचत आहे किंवा आहात. त्यानंतर you are learning new words. तुम्ही नवीन शब्द शिकत आहात. आता यू हा जो कर्ता आहे त्यासाठी तू किंवा तुम्ही असे दोन्हीही शब्द आपण या ठिकाणी वापरू शकतो. त्यानंतर पुढचं वाक्य, You are doing practice. तू सराव करत आहे. You are helping your friend. तू तुझ्या मित्राची मदत करत आहे. You are watching my video. तू माझा व्हिडिओ पाहत आहे. They are playing games. ते खेळ खेळत आहेत.
They are reading books. ते पुस्तक वाचत आहेत. They are learning English. ते इंग्रजी शिकत आहेत. They are doing their work. ते आपले काम करत आहेत. They are watching the class. ते वर्ग पाहत आहेत. I am calling my friend. मी माझ्या मित्राला फोन करत आहे. I am sending a message. मी एक संदेश पाठवत आहे. I am buying a pen. मी एक पेन खरेदी करत आहे. I am practicing sentences. मी वाक्यांचा सराव करत आहे. I am preparing a lesson. मी एक धडा तयार करत आहे. प्रिपेअर म्हणजे तयार करणे. त्यानंतर He is learning a lesson. तो धडा शिकत आहे. She is writing notes. ती नोट्स लिहित आहे. We are improving our English. आम्ही आमचे इंग्रजी सुधारत आहोत. You are speaking English. तू इंग्रजी बोलत आहे. त्यानंतर They are following rules. ते नियम पाळत आहेत. I am solving questions. मी प्रश्न सोडवत आहे. He is answering questions. तो प्रश्नांची उत्तरे देत आहे. त्यानंतर She is explaining grammar. ती व्याकरण समजावत आहे. त्यानंतर We are watching your channel. आम्ही तुमचा चॅनल पाहत आहोत. त्यानंतर They are learning daily sentences. ते दररोजची वाक्य शिकत आहेत. त्यानंतर I am coming home. मी घरी येत आहे. I am going to school. मी शाळेत जात आहे. अशा प्रकारे मित्रांनो, आपण दररोज वापरली जाणारी ही जी वाक्य आहेत ती वाक्य पाहिली. जर तुम्हाला ही समजली असेल तर मी तुम्हाला एक वाक्य देतो, जसं की मी अभ्यास करत आहे. आपल्याला जर या वाक्याचं उत्तर येत असेल तर नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या मित्रांना नक्की पाठवा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.